शेतकरी मित्रांनो, आज आपण इथं सोयाबीन पिकामध्ये आलेलो आहोत आणि सोयाबीन पिकामध्ये आपण इथं निंदन म्हणजे खुरपणी वगैरे चालू आहे, आपण इथं बघू शकता. आणि हा जो प्लॉट आहे हा प्लॉट थोडा उशिराचा आहे आणि उशिराचा प्लॉट असल्या म्हणजे म्हणजे लवकरचा प्लॉट आहे. ज्या प्लॉटला आपण काय म्हणतो, जून महिन्यामध्ये लागवड केलेला. तर हा दीड फूट म्हणजे एकवीस इंच बाय एक फूट किंवा नऊ इंच अशा प्रकारे टोकन पद्धतीने केलेला प्लॉट आहे. आणि या प्लॉटचं कसं आहे माहिती आहे का, या प्लॉटला पावसामुळं आपल्याला फवारे देणे होत नाही, कारण रोजच पाऊस चालू आहे, त्यामुळं आपल्याला इथं थांबावं लागत आहे. तर इथं बघा कोकड्या सव सारखा म्हणजे मिरचीवर जसा कोकडा येतो त्याप्रमाणे अशा प्रकारे पानं आपल्याला सुकली दिसत आहेत. तर यासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे असे पानं जर आकुसलेली असतील तर याच्यावर शंभर टक्के व्हायरस येण्याची शक्यता असते. तर यामध्ये कसं असते माहीत आहे का, व्हायरस म्हणजे आपल्या मुळांवाटे याच्यामध्ये खोडकिडा जातो आणि त्याच्यानंतर वरून पण खोडकिडा जातो. वरून म्हणजे कुठून, तर वरून म्हणजे आपल्याला इथून अशा या घोसामध्ये इथं अंडे घालते, आपण इथं बघू शकता. अशा प्रकारे इथं पण अंडे घालते आणि तीच अळी आतमध्ये जाते वरून आणि तीच अळी एक खालून येते. तर अशा प्रकारे इथं खोडकिडा तयार होतो आणि त्यामुळं आपल्याला आतमधून सर्व नसा बंद झाल्यामुळं जो जमिनीतून येणारा अन्नपुरवठा आहे तो पूर्ण बंद होतो. त्यामुळं या पानांवर त्याचे परिणाम आपल्याला जाणवतात. तर हे जे पान आहे हे आपल्याला अशा प्रकारे खरपूस झालेलं दिसेल आणि त्याला आपण दाबलं असं तर अशा प्रकारे ते कागदासारखा चोळामोळा झालेलं दिसेल किंवा त्याच्या पाठीमागून असे चट्टे वगैरे दिसतील जे रसशोषक किडीमुळं झाले असा आपल्याला अंदाज वाटतो. पण इथं रसशोषक किडी पण दिसत नाही. तर त्यासाठी काय करायचं, हे अशा प्रकारे जर असेल तर आपण सर्वात महत्त्वाचं म्हणजे असल्या प्लॉटवर प्रोफेनोफॉस चाळीस मिली प्लस सायपरमेथ्रिन तीस मिली, कोराजन सहा ते सात मिली, सोबत कॉन्फिडॉर घ्यायचं पंधरा मिली आणि त्याच्यासोबत साफ पावडर आपण इथं चाळीस ग्राम घेऊ शकतो पंधरा लिटर पाण्यात टाकून. अशा प्रकारे जर नियोजन केलं तर हा रोग आपल्याला कवर होऊ शकतो. परंतु या रोगासोबतच आपल्याला सर्वात महत्त्वाचं जे गवत आहे हे गवत आपल्याला काढणं महत्त्वाचं असते. आपण इथं बघू शकता हे जे गवत आहे हे गवत आपल्याला आपल्या जमिनीमध्ये जे आपण पीक पेरलं आहे या पिकाचं अन्नद्रव्य ओढणार ओढण्याचं काम जे आहे हे गवत करते. तर आपण किती टक्के खत दिलं त्यातलं कितीतरी टक्के हा गवत खाऊन टाकते. त्यामुळं आपल्याला पाहिजे तसं अन्नपुरवठा पिकांना होत नाही आणि त्यामुळं आपलं पीक निस्तेज किंवा कमी शेंगा कमी फुलं अवस्थेत दिसते किंवा वाढ खुंटलेली दिसते. तर त्यासाठी आपण शेत हे स्वच्छ ठेवणं महत्त्वाचं आहे. तर अशा प्रकारे आपण जर निंदन वगैरे केलं, शेत चांगल्या प्रकारे स्वच्छ जर ठेवलं तर आपल्याला त्याचे चांगले रिझल्ट येतील आणि पीक पण चांगल्या प्रकारे आपलं होऊन जाईल आणि बलवान होऊन जाईल. आणि आणि त्यानंतर हा जो पिवळा व्हायरस आहे हा लागवड लवकर केली तरच येतो. त्यासाठी सोयाबीनची लागवड ही वीस, बावीस, पंचवीस तारखेनंतर करणे जूनच्या हे फार अनिवार्य असते. तर त्याची आपल्याला दक्षता घ्यावी लागते.